या अशा म्हशी पण येतात बाजारमध्ये. मारत नाही ना? मारत नाही ना? काय सांगितलेत? किती सांगितलेत?
तिचं वय तिचं लाख आणि जाईन
हा, हिचं ऐंशी हजार
लाख.
आणि हिचं एक लाख रुपये. येलेले आहेत का दोन्ही?
गाभण.
होय. हिचं किती दूध आहे?
याला आहे दहा दहा लिटर आहे.
दहा दहा लिटर एका टायमाचं दहा.
हो, पहिला हो, तो पहिला रो तिचं काय असतं आणले ते बाजार.
ही पहिला आहे का?
हो, त्याला दहा दहा लिटर आहे.
लय मोठी दिसती मग पहिल्या नसतर.
हो, पहिला रोज आहे.
होय. आणि ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
होय. हिला किती दूध आहे?
तिला दहा दहा लिटर आहे.
दहा दहा लिटर. कुठल्या गावची आहे ती?
तुमच्या
कुमठे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं गाईसुद्धा तुम्हाला कोरेगावच्या बाजारमध्ये भेटतात. या दोन्ही गायांपैकी जर कुठली एखादी जर तुम्हाला घ्यायची असेल, या ही पहिला रोय मला अजून एकदा पुन्हा दाखवतो मी. ही गाय पहिला रोय मित्रांनो, पहिलंच वेत आहे तिचं. आता गाभण आहे. एक लाख रुपये सांगितलेत. आणि हिचं ही दुसऱ्यांदा आहे, हिचं ऐंशी हजार रुपये सांगितलेत. <clears throat> दोन्ही गाया तुम्ही बघितल्या, जर तुम्हाला कुठली जर घ्यायची असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करा. नंबर सांगा तुमचा.
नंबर पाठ नाही माझा.
पटना आहे का? कुमट्यामध्ये कुठं?
तुमच्यामध्ये धरणात नगर.
होय. नाव सांगा,
रोहित
आडनाव.
रोहित पोपट जाधव.
बरं. मित्रांनो, जर घ्यायचे असतील तुम्हाला तर संपर्क करा.